Gangaram Gavankar Malvani भाषेक कलात्मक रूप देणारो एक मोठो नाटककार. त्यांच्या चरणी त्रिवार वंदन आणि आदरांजली. Gangaram Gavankar यांनी वस्त्रहरण नाटकाचा लेखन करून आपल्या मालवणी भाषेक एक वेगळोच आणि महान दर्जा प्राप्त करून दिल्यानी. त्या काळात आपलो कोकणातलो चाकरमानी माणूस सुद्धा मालवणी बोलाक लाजायचो. मालवणी म्हणजे अडाण्यांची भाषा अशी त्यांची समज होती. त्याच काळात वस्त्रहरण नाटकाचे काकांनी लिहिलेले संवाद इतके प्रसिद्ध झाले की ह्योच चाकरमानी माणूस टेप रेकॉर्डर घेऊन गावाक जाऊन हेच संवाद चावडीवर बसान ऐकाक लागलो. आणि त्यानंतर मालवणी माणसाचो गैरसमज सुद्धा दूर झालो की आपली भाषा म्हणजे अडाण्यांची भाषा. मालवणी माणूस आपसात मालवणी बोलाक लागलो, संवाद साधूक लागलो. मालवणी भाषेतलो गोडवो आणि विनोद हे मराठी माणसाकच नाय तर अमराठी माणसाकही समजाक लागले, ते फक्त गवाणकर काका आणि बाबूजींमुळे. ही आमची मालवणी भाषा मुंबई विद्यापीठासारख्या अतिशय प्रतिष्ठित विद्यापीठात अभ्यासक्रमात सामील झाली ती सुद्धा गवाणकर काकांमुळेच. अशा थोर व्यक्तीला माझा मनपूर्वक नमस्कार.